पोरी, तू अजून पण बाहेरून आम्रखंड घेऊन येते. आजपासून ते बंद कर. आता घरीच बनवायचं, श्रीखंड असो का आम्रखंड. दही घरचं बनवेल असेल तर अति चांगलं. एक भगोनं घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची, वरून टाकायचा कपडा आणि त्यात टाकायचं दही. दह्याचं सर्व पाणी काढायचं आणि वरून जड झाकण ठेवायचं. दोन घंटे पाणी निथरायला बाहेरच राहू द्यायचं आणि चार घंटे फ्रीजमध्ये ठेवायचं. दोन आंबे घ्यायचे, त्याची प्युरी तयार करायची. आता गॅस चालू करा, गॅसवर ठेवा कढई. कढईत टाका आंब्याची प्युरी. आंब्याचं पाणी आटोस तर हलवत राहायचं. पाणी आटलं की गॅस बंद करायचा आणि वरून टाकायची इलायची. आता ठेवायचं थंड करायला. सहा घंट्यानंतर बघ कसा दह्याचा गोळा बनला. दह्याचा गोळा टाकायचा भगोन्यामध्ये, करायचं इकडून तिकडून. सोबत त्याला आंब्याची प्युरी, गोडवा येण्यासाठी पिठी साखर. पोरी, जसं मिक्सर फिरतं तसं हात फिरवायचा. नाजूक हाताचं काम नाही, नाही तर ते पोराकडं बघ चक्री सारखं फिरवलं की कसं मस्त भारी श्रीखंड तयार होतं घरच्या घरी. जी आंब्याची प्युरी आपण काढली होती ती गरम का केली? कारण की श्रीखंड जास्त दिवस टिकण्यासाठी. जेव्हा दही दोन घंटे बाहेर ठेवतो तेव्हा त्याचं पाणी काढत राहायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. पोरी, आता म्हणायचं नाही येत नाही म्हणून.